नमस्कार द्राक्ष बाजार बंधूंनो, मी Vijay Kumbhar, Tasgaon, Yash Agro Lab. पुन्हा एकदा आपला सर्वांचा आपला जो कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादन काढण्यासाठीचा जो संवाद चालू आहे त्या संवादात आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. बघा तर बंधूंनो, यंदा आपल्याला कोणत्या किडीवर आणि कोणत्या रोगावर लक्ष ठेवावं लागेल अंदाजे ह्या विषयावर मी आपण असे संवाद साधतोय. माझी विनंती आहे की चॅनल खरोखर जास्तीत जास्त शेअर करा, अनेक बागायतदारांच्यापर्यंत आपण पोचलो पाहिजे. आपण 40 ते 45 लाख बागायतदार आहोत. सगळ्यांचे थोडे थोडे पैसे वाचले तर प्रचंड मोठा पैसा आपल्या महाराष्ट्राचा, आपल्या देशाचा वाचेल आणि आपल्या शेतकऱ्यांची थोडीशी परिस्थिती सुधारेल. पैसे वाचले पाहिजेत. पैसे मिळवण्यापेक्षा पैसे वाचवणं हे सुद्धा आपलं स्किल आहे. ह्यासाठी अगोदरच काही गोष्टी आपल्याला माहीत झाल्या तर आपल्याला त्या पद्धतीनं प्लॅनिंग करता येऊ शकतं. मग ते वातावरणाच्या बाबतीतलं असेल, आपण ते बघतोय, अनुभवतोय. तसंच रोग आणि किडीच्या बाबतीत सुद्धा आपल्याला अंदाज पाहिजे. बागायतदार बंधूंनो, यंदा आपल्याला डावणीपेक्षा भुरी ह्या रोगावर जास्त लक्ष द्यावं लागेल. पहिली गोष्ट, टेम्परेचर वाढतं होणार आहे, त्यासाठी आपल्याला थ्रिप्स आणि मावा किडी ह्या गोष्टीवर लक्ष ठेवावं लागेल आणि आपल्याला मिलीबग आणि खोडाळी ह्या किडींच्यावर, म्हणजे किडींच्यावर जास्त, रोग भुरीवर जास्त आपल्याला लक्ष चांगलं ठेवावं लागेल. बागायतदार बंधूंनो, ज्या किडींच्या स्टेज आहे त्यातल्या लार्वा स्थिती म्हणजे छोट्या स्थिती आहेत त्या चांगल्या कंट्रोल करण्याचा प्रयत्न करा. त्या त्यावेळी आपण असे मी संवाद साधेनच. त्याचवेळी भुरी ह्या रोगाला चांगलं कंट्रोल करण्यासाठी नत्राची मात्रा अत्यंत मर्यादित पहिल्यापासूनच ठेवा. कॅनॉपी होईपर्यंतच फक्त नत्र द्या. त्यानंतर आवश्यक आहे तेवढंच पानदेठ परीक्षण करून तेवढं नत्र द्या. भुरीसाठी कॅल्शियम, फॉस्फरस, जास्त प्रमाणात पोटॅश आणि सल्फर या चार मॉलिक्युलवर चांगलं लक्ष ठेवून राहावा. म्हणजे बागेच्या छाटणीच्या अगोदर एकदा 30, 50, 70, 90 आणि 110 दिवसांच्या दरम्यान पानदेठ परीक्षण मात्र नेमकं करा. त्यामुळं आपल्याला अन्न मूलद्रव्यांच्या मात्रा व्यवस्थितरित्या मेंटेन ठेवता येतील आणि कमीत कमी खर्चात आपल्याला दर्जेदार उत्पादन काढता येईल. बागायतदार बंधूंनो, मला आशा आहे की आपलं यंदाचं वर्षसुद्धा अत्यंत चांगल्या पद्धतीनं जाईल, कमी खर्चातलं जाईल आणि चांगल्या उत्पादनाचं जाईल या आशा करतो. धन्यवाद.